का मरात चल झाडी घेऊ दे आती. अरे बापरे कुणी टाकलं कचरा सकाळी सकाळी इथे?
मी टाकेल शे काय म्हणणं शे तुला?
अगं बाई तुला किती वेळा सांगितलं इथे कचरा टाकत जाऊ नको म्हणून.
हाय सरकारने जागा शे मी कुठे बी कचरा टाकसू दररोज का बरं डोकं लावसू तुम्हाला?
काय झालं प्रेमा बाळा?
अहो बघा ना आई सकाळी सकाळी इथे कचरा टाकून ठेवतात उघड्यावर.
तुम्हाला इतक्यांदा सांगून कळत नाही का कचरा टाकायचा नाही ते?
काय हो बहीण तू बी सकाळी सकाळीच चालू कर देस म्हणे उन्हा का आपण नावली नाही.
अहो काकू तुमच्या सुनेने इथे सकाळी सकाळी उघड्यावर कचरा टाकलाय. तिला किती सांगते की उघड्यावर कचरा टाकणं चुकीची गोष्ट आहे असं.
हा नको शिकाडू तुम्हाला
काय आता बाई दररोज मी सर्व ती जाडी झाली तर ते कचरा टाकाय का बी मला डोकं लावायला बरं?
हा अहो पण आम्हाला नाही दिसले का बरोबर?
अहो पण असं उघड्यावर कचरा टाकल्याने किती रोगराई पसरते अनेक रोग पसरतात त्याच्याने अनेक लोकांना रोगांना सामोरे जावं लागतं.
ए बाई तुले मी आज बी साखर सकाळ बी सांगसू परवा बी सांगसू मी इथेच कचरा टाकसू.
अहो पण ते चुकीचं आहे ना.
काय चुकीनं नाही शे.
रस्त्यावर कचरा टाकल्याने इतरांनाही त्रास होऊ शकतो आणि तुमच्या घरातल्यांनाही त्रास होऊ शकतो.
अ, म्हणे माय तू म्हणे उले नको शिकाडू बरं तू आई सगळं.
शिकेल तेवढा उठेल राहतस मला सगळं माहित शे.
माझी सून माझी सून शिकलेली आहे म्हणून ती तिच्या ज्ञानाने सगळ्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करते.
तुम्ही किती शिकायचे सांगतो बरं.
माझ्या सुनेनी बी ए कम्प्लीट केलेलं आहे.
उलट एबीसीडी शिकेल शे त्या.
अगो आई यांना सांगून काही उपयोग नाही.
आणि ए मग बी एस चांगली बी ए म्हणाले.
अहो बीए म्हणजे ग्रॅज्युएट बारावी नंतर जे ग्रॅज्युएशन केलं त्याला बीए म्हणतात.
पहिली ना मास्तर विचार होय पहिली A S B S C S.
काय तुम्ही यांच्याशी डोकं लावतात
काही समजत नाही दिसले अजिबात समजत नाही
एक मिनिट थांबा थांबा काय झालं आधी ते सांगा तर बरं.
ओ आप्पा साहेब या दोन शब्द मराठी में बोली घेतीस म्हणजे काय बी बोली की शकता या?
आधी मला भांडणचे कारण सांगा काय झालं ते?
आप्पा ओ आप्पा हाय सरकारनी जागाशी हाय पंचायतनी जागाशी आम्ही आमना अंगण बरोबर सारी ठेवतेस ना मग ती स- पंचायतनी जागावरली घाण इलाशी काय टेन्शन हो सांग
अहो बघा ना काका अहो काका रोज सकाळी इथे कचरा टाकून ठेवतात जागा सरकारची जरी असली तरी स्वच्छ ठेवायचं काम आपलं आहे ना.
आप्पा ओ ताई तू चुकला नको लावू. माहित छे का नाही
एक मिनिट एक मिनिट थांबा ही सरकारची जागा आहे इथे कचरा टाकणं तुम्ही योग्य नाहीये.
काय योग्य नाहीये आज बी टाकसू सकाळ बी टाकसू तर परवा बी टाकसू.
अहो ती सरकारची जागा आहे म्हणजे ती आपली जागा आहे आपण ती स्वच्छ ठेवली पाहिजे.
आम्ही पाहिजे सुद्धा आमना आमना कचरा कुठे टाकाय तू नको शिकाडू आमले बस शिकेल चालल्या त्या.
जर तुमच्या मुलांना या कचऱ्यामुळे त्रास होत असेल तर तुम्हाला तो चालणार आहे का? आणि त्या आजाराचा जर परिणाम तुमच्या मुलाला मृत्यूपर्यंत नेणार असेल तर ते तुम्हाला चालेल का?
आय मृत्यूवाली मराने बिराने नको जाऊ दे ना.
हा डायरेक्ट मरापर्यंत जायला लागी मला
अगं काय तुम्ही सांगताय माझ्या आई जरा ऐकून घ्या तुम्ही काय सांगताय ते तुम्ही जर स्वच्छता ठेवली तर आपल्या रोगाला सामोरे जावं लागणार नाही.
तू नाही आईला तू जाय आम्ही कशाला ऐकू तू नाही आईला तू जाय.
एक मिनिट एक मिनिट थांबा. आपल्या घरापासून स्वच्छतेला सुरुवात केली तर गाव स्वच्छ होऊ शकतं. गाव स्वच्छ झाल्याने आपला देशही स्वच्छ होऊ शकतो. म्हणून उघड्यावर कचरा टाकणे हे योग्य नाही. तुम्ही स- आई सर्वांनी स्वच्छतेला आजपासूनच सुरुवात करा व स्वच्छते स्वच्छता ही पाळण्याची आपली जबाबदारी आहे. म्हणून देश स्वच्छ होऊ शकतो. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छतेला जसे सुरुवात केली तसे आपणही स्वच्छतेला सुरुवात करून आजपासूनही स्वच्छतेला सुरुवात करावी अशी माझी नम्र विनंती.
आप्पा आप्पा एक मिनिट. तो नरेंद्र मोदी सांगा मोदी मोदी बोलत लावतच लोक पण कोणच्या मोदी काय कळतच
त्या दिवस तू टीव्ही वर नाही पाहिला होता का तो मोदी? तो.
अहो नरेंद्र मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान आहे. त्यांनी स्वच्छता स्वच्छ भारताला स्वच्छ भारत ही अभियान सुरू केले आहे. त्यांनी स्वच्छ भारतातला जसं स्वच्छ भारताला स्वच्छ करून जसा काळा पैसा बाहेर काढला तसंही आपण अं, स्वच्छ भारत स्वच्छ भारत अभियान आपणही राबवू.
हाय स्वच्छ भारत अभियान काय शे?
अहो स्वच्छ भारत अभियान म्हणजे आपण आपल्या घरापासून गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत स्वच्छता करणे म्हणजे स्वच्छ भारत अभियान होय.
हा माय आती सरपंचकडे जाई.
हा ना. अरे आते बाई तो नाही का त्या मोदीने मग झाडू धरा होता. मग आपण काय झालं झाडू धरा
अहो मी तुम्हाला मी तुम्हाला केव्हाची तेच सांगण्याची प्रयत्न करते.
मग अशी नीट सांगते ना कवा नाही का?
मग सकाळी सकाळीच लढाया करायला काय जाय? मजानं सांगती तर मजानं ऐकी नाही घेत का?
माझ्या सुनेने नीट सांगायचा प्रयत्न केलाच होता. तुम्ही ऐकायचा प्रयत्न किंवा ऐकून घेण्याची तयारी करत नव्हता.
हो आते बाई जे जाय ते ते जे जाय ते जाऊ द्या इस्त्री जाऊ तापू पण आजपासून मात्र स्वच्छतेला हातभार.
हा माय मी बी लावशी बरं पण म्हणा नातून मराने नाव नको काढू हा तू हा.
बघा बरं मंडळींनो आता ह्यांनी सुरुवात केली स्वच्छतेला आपण केव्हापासून सुरुवात करणार आहोत?